पंढरपूर म्हटलं की आपल्याला आठवते खळखळणारी चंद्रभागा, वारकऱ्यांची गर्दी आणि विटेवरी उभा राहिलेला विठ्ठल आणि रुक्माई. पण गेल्या काही दिवसांपासून हीच विठ्ठलाची पंढरी वेगळ्याच कारणाने चर्चेत आली आहे. पंढरपूरकरांनी थेट कर्नाटकमध्ये समाविष्ट होण्याचा आणि पुढील आषाढीच्या महापूजेला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याला निमंत्रण देण्याचा इशारा दिलाय. नक्की हे प्रकरण काय आहे, पंढरपूरकरांमध्ये एवढा रोष का निर्माण झालाय, हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. या प्रकरणाला सुरुवात कशी झाली हे पाहूया. गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पंढरपूरच्या विकासासाठी नवीन विकास आराखडा अर्थात माऊली कॉरिडॉर राज्य सरकारने सादर केलाय. या विकास आराखड्याला स्थानिकांचा टोकाचा विरोध होताना दिसतोय. हा विकास आराखडा राबवण्यासाठी टेंडर प्रक्रियेला सुरुवात झाल्याने नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये संताप दिसून येतोय. यासाठी त्यांनी पंढरपूरमध्ये नो कॉरिडॉर असे काळे फलक हाती घेतलेत. या सगळ्यात धक्कादायक म्हणजे आमच्यावरील अन्याय दूर न झाल्यास आषाढीच्या महापूजेला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना बोलवण्यात येईल आणि थेट कर्नाटकमध्ये समाविष्ट होण्याचा इशाराच पंढरपूर बचाव समितीने दिलाय. पंढरपूर बचाव समितीचं नेमकं म्हणणं काय आहे हे पाहूया.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आमच्या या समितीला शब्द दिला होता की तुम्ही एक महिन्यामध्ये आराखडा सादर करा आणि हा आराखडा घेऊन आपण या समन्वयाने मार्ग काढू. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी पंढरपूरच्या प्रक्रियेसाठी एक टेंडर काढले 1500 कोटीचं आणि आमचा विश्वासघात केलेला आहे या सर्व शासनाने. आमचा असा प्रस्ताव होता त्यांच्याकडे की आध्यात्मिक पंढरी आहे, या पंढरीमध्ये हजारो वाडे, संतांचे पाय लागलेला हा पंढरपूर आहे, तर यांचे वाडे आहे तिथं होळकर वाडा, शिंदे सरकार वाडा, संत नामदेव मंदिर असेल, संत तुकाराम महाराजांचा वाडा, अनेक वाडे इथं या कॉरिडॉरमध्ये बाधित होणार आहेत. तर आमची त्यांना विनंती होती की आपण समन्वय मार्ग काढून आपण चर्चा करून हा विषय पुढे नेऊ, परंतु या शासनाने हा कॉरिडॉर राबवण्याचाच संकल्प राबवला दिसून येत आहे. तर आम्हालाही या पंढरपूरकर म्हणून आम्हाला विचार करावा लागेल की जर तुम्ही आमच्यावर असं लादणार असेल तर पुढच्या आषाढीला आम्ही कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याला पूजेला बोलवू आणि या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सरकार जबरदस्तीने या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे. या कॉरिडॉर आणि विकास आराखड्यामुळे हजारो लोक बेघर होणार आहेत. जुने पुरातन वाडे नष्ट होतील, व्यापारी पेठ नष्ट होईल, यामुळे आमचं व्यावसायिक नुकसान मोठं होणार आहे. त्यामुळे सरकारने जबरदस्तीने कॉरिडॉर राबवला तर आम्हाला देखील जत तालुक्यांप्रमाणे निर्णय घ्यावा लागणार आहे.
हे पंढरपूर शहर, प्राचीन शहर उद्ध्वस्त ह्या विकास आराखड्याच्या माध्यमातून होणार आहे. पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला एक महिन्याचा, तर एक महिन्यामध्ये सगळ्या प्रक्रिया थांबवल्या गेल्या पाहिजेत. आमचा विकास आराखडा शासनानं ऐकून घेतला पाहिजे, आमच्या सूचना ज्या मान्य करायला त्या केल्या पाहिजेत आणि आम्ही सुद्धा पंढरपूरच्या विकासासाठीच भांडत आहोत. मात्र उद्ध्वस्त करून विकास कुठलाही साधला जाऊ नये अशी आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि शेवटी नाकातोंडामध्ये जर पाणी चाललं तर आईसुद्धा आपल्या मुलाला पायाखाली घेते. त्या पद्धतीनं जर आमच्या राजकीय समितीनं, राजकीय लोकांनी ही भूमिका मांडली की जर भविष्यामध्ये आषाढीच्या पूजेला माननीय कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पूजेला बोलवायचं तर नाईलाजानं वारकरी संप्रदायाला आणि पंढरपूरकरांना या सगळ्यांच्या पाठीमागं उभं राहावं लागेल. कारण पंढरपूरचं हे क्षेत्रच नाही राहिलं, वारकरी संप्रदाय जर नाही राहिला तर महाराष्ट्र राहणार नाही.
आता माऊली कॉरिडॉर नक्की काय आहे हे बघूया. पंढरपूर म्हणजे वारकऱ्यांची दक्षिण काशी म्हटलं जातं. दरवर्षी लाखो भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. आषाढी कार्तिकीला मोठ्या संख्येने भाविक येतात. परिणामी मंदिर परिसरात मोठी गर्दी होते. यापूर्वी 1982 साली रस्ता रुंदीकरणाचं काम करण्यात आलं होतं. हीच अडचण लक्षात घेऊन राज्य सरकारनं माऊली कॉरिडॉरच्या नावाखाली एक प्लॅन आखलाय. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर परिसरातील चौफळा ते महाद्वार घाट या भागात माऊली कॉरिडॉर आखला जाणार आहे. यामध्ये मंदिराकडे जाणारा हा मुख्य रस्ता 200 फुटापर्यंत वाढवला जाणार आहे. सोबतच मंदिर परिसरातील 17 रस्त्यांची रुंदी देखील वाढवली जाणार आहे. या आराखड्यानुसार 1000हून अधिक नागरिकांची दुकाने आणि घरे जमीनदोस्त होणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितला होता प्लॅन. मागच्या महिन्यात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली होती. कॉरिडॉरच्या माध्यमातून पंढरपूरच्या देवळाच्या जीर्णोद्धारासह विस्तीर्ण उद्याने, मोकळ्या जागा, परिसराचे भव्य सुशोभीकरण, मूलभूत सोयीसुविधा तयार केल्या जाणार आहेत. याशिवाय दोन्ही देवस्थानाच्या स्थळी भाविकांना आणि पर्यटकांना पोहोचण्यासाठी चांगल्या दर्जाच्या दळणवळण सुविधा उपलब्ध करण्यावर भर देण्यात येणार असल्याची माहिती त्यावेळी त्यांनी दिली होती. आता स्थानिकांचा विरोध का होतोय हे बघूया. गेल्या काही वर्षातील देवस्थानातील प्रमुख तीर्थस्थाने असलेल्या वाराणसी आणि उज्जैन अशा ठिकाणी नवीन प्रशस्त असे कॉरिडॉर बांधण्यात आले आहेत. माऊली कॉरिडॉरच्या नियोजित आराखड्यानुसार मंदिर परिसरातील 1000हून अधिक नागरिकांची दुकाने आणि घरे जमीनदोस्त होणार आहेत. येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी स्थानिक लोकांना बेघर करण्यात येणार का, असा प्रश्न स्थानिक विचारत आहेत. तुम्हाला काय वाटतं पंढरपूरकरांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल? याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.